नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं Farm Technician हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, संत्र्याच्या बागेची फूट ज्यावेळेस होत असते म्हणजे संत्र्याच्या बागाला ज्यावेळेस कळी येत असते, कळी आल्यानंतर ती कळी फुलते व फुलल्याच्या नंतर त्या ठिकाणी संत्र्याच्या बागेची सेटिंग होत असते. सेटिंग होत असते म्हणजे त्या ठिकाणी बारीक बारीक गाठी ह्या त्या ठिकाणी तयार होत असतात. फुलगळ ही संत्र्यामध्ये महत्त्वाचा प्रॉब्लेम नाही. महत्त्वाचा प्रॉब्लेम संत्र्यामध्ये हा आहे की ज्यावेळेस संत्र्याचा बाग चांगल्या प्रकारे फुटतो त्यावेळेस त्या ठिकाणी ज्या काय ज्वारीच्या दाण्यापेक्षा मोठ्या ज्या काय गुंड्या आहेत, ह्या गुंड्या म्हणजे ज्या काय फळं आहेत हे फळं त्या ठिकाणी खाली पडत असतात किंवा ते फळं हे त्या ठिकाणी गळत असतात. तर हे फळं का गळत असतात, हे फळं गळू नये म्हणून आपण त्या ठिकाणी काय उपाययोजना करू शकतो याचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंतही पोहोचवा, म्हणजे हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग जाणून घेऊया काय कारणे आहेत की त्या ठिकाणी आपली जी काय गुंडीगळ आहे संत्र्याची ती होत असते. पहिलं कारण त्या ठिकाणी शेतकरी बंधूंनो हे महत्त्वाचं आहे की झाड ज्यावेळेस जास्त प्रमाणामध्ये फुटतं त्यावेळेस संत्राला एक नॅचरली त्या ठिकाणी त्याला जेवढे फळं पाहिजेत म्हणजे ते जितक्या फळांचं पोषण त्या ठिकाणी करू शकतं तितकेच फळ हे ते झाडावर ठेवतं व बाकीचे फळ हे त्या ठिकाणी खाली गळत असतात. या ठिकाणी एक झाड आहे, त्या ठिकाणी बघू शकता ही काय फांदी आहे, या फांद्याला जवळपास ह्या एकाच फांदीला जवळपास दोन तीनशे फळांची त्या ठिकाणी गुंडे आहेत. मग आता झाड हे काय करेल की त्याला पाहिजे तेवढेच त्या ठिकाणी ठेवील. आता ह्या ठिकाणी बघू शकता हे तीन फळं आहेत, पण हे जे काय फांदी आहे ही फांदी फक्त एकच फळाचं ओझं ही त्या ठिकाणी सहन करू शकते. मग झाड काय करेल की हे बाकीचे दोन फळ हे खाली सोडील व एक फळच हे त्या ठिकाणी राहील व त्याची साईज आणि क्वालिटी चांगल्या पद्धतीने होईल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर दुसरं कारण महत्त्वाचं जे काय आहे फळगळीचं, त्यामध्ये मुळीवरील कूज. ज्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतो, जमीन ही दलदलीची होते, त्यानंतर आपल्या झाडाची जी काय मुळी ती मुळी त्या ठिकाणी कार्य करत नाही. मुळी कार्य करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जमिनीमध्ये वापसा कंडिशन असणे महत्त्वाचं आहे. वापसा कंडिशन म्हणजे काय की जमिनीमध्ये पन्नास टक्के पाणी आणि पन्नास टक्के हवा यांचं जे काय गुणोत्तर आहे त्यालाच आपण वापसा कंडिशन म्हणतो. ही वापसा कंडिशन असेल तरच झाडाची पांढरी मुळी चांगली चालेल व खालून अन्नद्रव्याचा पुरवठा हा त्या ठिकाणी वरच्या फळांना होईल. जर त्या ठिकाणी जमीन दलदलीत असेल तर झाडाची काय मुळी आहे ती मुळी कुजेल, काळी पडेल व त्या ठिकाणी अन्नद्रव्यांचं वहन न झाल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी गुंडीगळ ही दिसेल. त्यानंतर महत्त्वाचं तिसरं कारण जे हे आहे की ज्यावेळेस ढगाळ वातावरण असतं व ढगाळ वातावरणानंतर पाऊसही त्या ठिकाणी कधी मध्ये येत असतो, सूर्यप्रकाश हा येत नाही, तर त्यानंतर काय होतं की जी काय गुंडी आहे आपल्या गुंडीच्या देठापाशी पिवळी बुरशी तयार होऊन त्या ठिकाणी सुद्धा आपली फळगळ ही होत असते.
त्यानंतर महत्त्वाचं कारण आहे की ज्यावेळेस आपण ढगाळ वातावरणामध्ये संत्रा बागेला पाणी देतो, पाणी दिल्याच्या नंतर जर वरून सूर्यप्रकाश नसेल तर झाडाच्या पानातून जे काय पाणी आहे, पाणी जाणारं जे आपल्याला प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये लागत असतं, तर ते पाणी बाहेर न गेल्यामुळं त्याच्या काय पाण्याचा प्रेशर तयार झालेला आहे झाडाच्या आतमध्ये, तर तो फळगळीच्या स्वरूपात हा आपल्याला दिसत असतो. त्यानंतर महत्त्वाचं कारण हे आहे की ज्या झाडांना काडी जास्त पडलेली असते, काडी पडल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ताण बसून झाडे फुटलेले असतात व त्या ठिकाणी पानांची संख्या कमी असल्यामुळे सुद्धा त्या ज्या काही गुंड्या आहेत तयार झालेल्या हजार दोन हजार, त्यांचं पोषण न झाल्यामुळे त्या ठिकाणी फळगळ ही होत असते. हे एक त्या ठिकाणी कारण आहे. त्यानंतर अन्नद्रव्यांची कमतरता जर म्हटलं तर त्यामध्ये फॉस्फरस, पोटॅश, कॅल्शियम, बोरॉन ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या अन्नद्रव्यांच्या जर कमतरता ह्या त्या ठिकाणी दिसत असल्या तर किंवा त्या झाडामध्ये जर असतील तर सुद्धा ती तुमची गुंडेगळ झाल्याशिवाय राहणार नाही. मग याला उपाययोजना म्हणून आपण काय करू शकतो की आपल्या सुरुवातीला आपल्या बागेमध्ये गुंडीगळ हे का होत आहे ह्याचे जे काही मी आतापर्यंत तुम्हाला कारणं सांगितलेले त्यामधलं तुम्ही कारण हे त्या ठिकाणी शोधायचं आहे व त्यानुसार नियोजन करायचं आहे. जर तुमच्या झाडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंडीगळ होत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक कीटकनाशकामध्ये मिओथ्रिन असेल, ॲक्ट्रा असेल किंवा त्या ठिकाणी कराटे असेल, ह्या तिन्हीपैकी एकाच एक कीटकनाशक, त्यामध्ये बुरशीनाशकामध्ये तुम्ही आंतरप्रवाही रोको किंवा मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्क्यामधलं ह्या दोन्हीपैकी एक व त्यानंतर त्यामध्ये कॅल्शियम बोरॉन हे ॲड करून त्या ठिकाणी फवारणी करून ही आपली फुलगळ रोखू शकता. हे फवारणी करून झाल्याच्या नंतर आठ ते दहा दिवस तुमची गुंडीगळ थांबेल. पण तरीही त्यानंतर जर तुम्हाला असं वाटतं की आपली त्या ठिकाणी गुंडीगळ होतच आहे तर आपल्याला त्या ठिकाणी झाडाला एक ग्रॅममधलं जे काही जिब्रेलिक ॲसिड येत असतं तर त्या एक ग्रॅममधल्या जिब्रेलिक ॲसिडची फवारणी करायची आहे. लक्षात घ्या, गुंडी कोणती गळत असते, जी गुंडी बारीक साईजला असते, जी गुंडी मोठी मोठी होते त्या गुंडीची काय गळ होतच नाही, जी बारीक गुंडी आहे तीच त्या ठिकाणी गळत असते. आणि ह्या जी याचा वापर केल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी जी काय गुंडीची साईज आहे ती साईज लवकर मिळणार आहे व त्या ठिकाणी आपली जी काय गुंडीगळ आहे ती गुंडीगळ थांबणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, ही होती माहिती कशा प्रकारे आपण संत्रा बागेमध्ये होणारे गुंडीगळ रोखू शकतो याबद्दलची. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन बागेमध्ये. धन्यवाद.